ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या या 56व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 5वा. गुरुन् हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुम भैक्ष्यम अपीह लोके हत्वार्थ कामांस्तु गुरुनिहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. तेही तशाच भाषेमध्ये सांगायचा प्रयत्न करतात की अर्थ असा आहे की महानुभाव, गुरुजनांना न मारता या लोकी मी भिक्षेचे अन्न खाणे सुद्धा श्रेष्ठ समजतो. कारण गुरुजनांना मारून येथील रक्ताने माखलेले तसेच धनाची कामना प्रमुख असलेल्यांना भोगांनाच तर भोगेल, दुसरं काय होणार आहे? हे अर्जुनाचं वाक्य आहे. भाषांतर असं आहे की ज्येष्ठ लोकांची, गुरुजनांची हत्या करण्यापेक्षा मला या जगात भिक्षा अन्न खाणे सुद्धा श्रेयस्कर आहे. अर्थप्राप्तीच्या इच्छेने गुरुजनांची हत्या केली तर सर्व भोग रक्ताने माखलेलेच होतील. असे रक्ताने माखलेले भोग मी कसे भोग? व्याख्या अशी आहे की या श्लोकावरून असे वाटते की दुसऱ्या तिसऱ्या श्लोकात भगवंतांनी म्हटलेल्या वाक्याने अर्जुनाच्या अंतःकरणावर परिणाम केला आहे. या कारणाने अर्जुनाच्या मनात हा विचार येत आहे की भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादी गुरुजनांना ठार मारणे धर्मयुक्त नाही असे जाणत असूनही भगवंत संकोच न करता युद्धाविषयी आज्ञा देत आहेत. यावरून माझ्या समजण्यातच कुठेतरी उणीव आहे. म्हणून आता अर्जुन पूर्वीच्या श्लोकासारखे उत्तेजित न होता पण नरमाईने बोलतात. काय बोलतात ते की आता अर्जुन प्रथम आपली बाजू मांडून म्हणतात की जर मी भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य आदी पूज्य व्यक्तींसोबत युद्ध करणार नाही तर दुर्योधनही एकटा माझ्यासोबत युद्ध करणार नाही. अशा प्रकारे युद्ध न झाल्यास मला राज्य मिळणार नाही, परिणामी मला दुःख भोगावे लागेल, मला उदरनिर्वाह करणेही कठीण जाईल. येथपर्यंत की क्षत्रियासाठी निषिद्ध असलेली भिक्षावृत्तीही उदरनिर्वाहासाठी पत्करावी लागू शकते. परंतु गुरुजनांना ठार करण्याऐवजी मी त्या कष्टदायक भिक्षावृत्तीचा सुद्धा स्वीकार करणे श्रेष्ठ समजतो. इह लोके म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जरी भिक्षा मागून उदरनिर्वाह केल्याने या जगात माझा अपमान तिरस्कार होईल, लोक माझी निंदा करतील, तरी पण गुरुजनांना मारण्याऐवजी भिक्षा मागणे या लोकांमध्ये म्हणजे या जनतेमध्ये ते जास्त श्रेष्ठ आहे असं अर्जुनाचं मत आहे. अपि म्हणण्याचे तात्पर्य, माझ्यासाठी गुरुजनांना मारणे किंवा ठार करणे ही भिक्षा मागणे दोन्हीही आणि भिक्षा मागणे दोन्हीही निषिद्ध आहेत, परंतु या दोन्हीत गुरुजनांना ठार करणे अधिक निषिद्ध दिसत आहे असं अर्जुनाचं मत आहे. आता अर्जुन भगवंताच्या वचनाकडे म्हणजे ते हत्वार्थ कामांस्तु रुधिर प्रदिग्धान आता अशा प्रकारचं वचन म्हणून ते कायम दृष्टी वळवून म्हणतात की जर मी आपल्या आज्ञेप्रमाणे युद्ध करीन तर गुरुजनांची हत्या करून त्यांच्या रक्ताने माखलेल्या आणि धनाची कामना मुख्य असलेल्या भोगांनाच भोगेन. मला फक्त भोगच मिळतील, त्या भोगांच्या मिळण्याने मुक्ती मिळणार आहे की शांती मिळणार आहे. पहा, या ठिकाणी असा प्रश्न होऊ शकतो की भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादी गुरुजन द्रव्याच्या संबंधानेच कौरवांशी बांधले गेले होते, म्हणून येथे अर्थकामान पदाला गुरुंपदाचे विशेषण मांडले तर कोणती आपत्ती येईल? याचे उत्तर असे आहे की अर्थाची कामना असणारे गुरुजन असा अर्थ करणे उचित नाही, कारण पितामह भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादी गुरुजन द्रव्याची कामना करणारे नव्हते, ते तर दुर्योधनाचे वृत्तिभोगी होते. पहा, ऐका, हाच दोष आहे मोठा. स्वामी रामसुखदास किती सूक्ष्मतेने या सगळ्या गोष्टींचं वर्णन करतात. पहा, पुन्हा आपण हा परिच्छेद ऐकूया की या ठिकाणी असा प्रश्न होऊ शकतो की भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादी गुरुजन द्रव्याच्या संबंधानेच कौरवांशी बांधले गेले होते, म्हणून येथे अर्थकामांपदाला गुरुपदाचे विशेषण मांडले तर कोणती आपत्ती येईल? याचे उत्तर असे आहे की अर्थाची कामना असणारे गुरुजन असा अर्थ करणे उचित नाही, कारण पितामह भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य हे गुरुजन द्रव्याची कामना करणारे नव्हते, ते तर दुर्योधनाचे वृत्तिभोगी होते. त्यांनी दुर्योधनाचे अन्न खाल्ले होते. द्रव्याचा विषयच नाही, तर तिथे दुर्योधनाचं अन्नच खाल्लं आहे, त्यामुळे दुर्योधनाच्या वृत्ती त्यांच्यात उतरलेल्या आहेत, त्या वृत्तीचा त्यांनी भोग घेतलेला आहे. हा गंभीर विषय आहे, हे समजून घेतलं पाहिजे. तुम्ही जर एक सोपं उदाहरण सांगायचं म्हटलं तर तुम्ही अमृताचा प्याला घेतलात आणि तो जाऊन तुम्ही ताडीच्या झाडाखाली बसून प्यालात तर कुणीच म्हणणार नाही की तुम्ही अमृत प्यायला लागलात, तुम्ही ताडीच पितात असं लोक म्हणणार. हे समजून घेतलं पाहिजे. तशा पद्धतीने त्या वृत्तीचा भोग दुर्योधनाच्या यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी दुर्योधनाचे अन्न खाल्ले होते, म्हणून युद्धाच्या वेळी दुर्योधनाची साथ सोडणे अकर्तव्य समजूनच ते कौरवांच्या बाजूने ते उभे होते, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की अर्जुनाने भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांच्यासाठी महानुभावान या पदाचा प्रयोग केला आहे.
तर अशा श्रेष्ठ भाव असणाऱ्यांना द्रव्याची कामना असणारे कसे म्हटले जाईल हे शक्य आहे? लक्षात घ्या. तात्पर्य हे महानुभाव आहेत ते द्रव्याची कामना करणारे असू शकत नाहीत आणि जे अर्थाची कामना करणारे असतात ते महानुभाव असणे शक्य नाही. म्हणून येथे अर्थकामान हे पद भोगान पदाचेच विशेषण होऊ शकते. पहा, आता या संबंधामध्ये महानुभावान हा जो विषय आहे तो जसा या भीष्म आणि द्रोण यांच्यासाठी आलेला आहे, गुरु आणि पितामह यांच्यासाठी, तसाच तो भगवंतासाठी सुद्धा आलेला आहे. विशेष गोष्ट अशी आहे की भगवंतानी दुसऱ्या तिसऱ्या श्लोकात अर्जुनाच्या कल्याणाची दृष्टी ठेवूनच त्यांना भित्रेपणा सोडून युद्धासाठी सज्ज होण्याची आज्ञा दिली होती. परंतु अर्जुनाने उलटेच समजले. त्यांना असे वाटले की भगवान राज्याचा भोग करण्याची दृष्टी पुढे ठेवूनच युद्धाची आज्ञा देत आहेत. पहा, केवळ भौतिक दृष्टी ठेवणारी माणसे कल्याणाचा विचार करूच शकत नाहीत. जोपर्यंत भौतिक पदार्थांकडे दृष्टी असते तोपर्यंत आध्यात्मिक दृष्टी जागृत होत नाही. येथे अर्जुनाच्या दृष्टीत भौतिक पदार्थांची प्राधान्यता आहे. ते कौटुंबिक मोह ममतेमध्ये फसून धर्माला देखील भौतिक दृष्टीनेच पाहत आहेत. भौतिक म्हणजे प्राकृत दृष्टीहून अत्यंत विलक्षण असणाऱ्या आध्यात्मिक दृष्टीकडे यावेळी अर्जुनाचे लक्ष जात नाही. अर्थात त्यांची दृष्टी भौतिक दृष्टीच्या सृष्टीच्या पलीकडे जात नाही आणि ते कौटुंबिक मोह ममतेच्या प्रवाहात वाहत जात आहेत. म्हणून ते असे समजत आहेत की भगवान सुद्धा मला युद्धात प्रवृत्त करून राज्य मिळवून देऊ इच्छितात, परंतु वास्तविक पाहता भगवान त्यांचे कल्याण करू इच्छित आहेत. प्रथम तर अर्जुनाचा युद्ध न करण्याचा एकच पक्ष होता, ज्या कारणाने ते धनुष्यबाण टाकून आणि शोकविव्हल होऊन रथाच्या मध्यभागी बसले होते. अध्याय पहिला श्लोक 47वा. परंतु युद्ध करण्याचा पक्ष तर भगवंताच्या म्हणण्यानेच झाला आहे. तात्पर्य अर्जुनाचा असा भाव होता की आम्ही लोक तर धर्माला जाणतो, पण दुर्योधन इत्यादी धर्माला जाणत नाहीत, म्हणून ते धन, राज्य इत्यादींच्या लोभाने युद्ध करण्यासाठी उभे राहिले आहेत. आता तीच गोष्ट अर्जुन येथे स्वतःसाठी म्हणत आहेत की जर मीही आपल्या आज्ञेनुसार युद्ध करील तर परिणामी गुरुजनांच्या रक्ताने माखलेले धन व राज्यच प्राप्त करील. अशा प्रकारे अर्जुनाला युद्ध करणे अयोग्य वाटत आहे. पहा, जी वाईट गोष्ट वाईटाच्या रूपाने येते तिला नष्ट करणे फार सोपे आहे. खूप व्यवस्थित ऐकण्याचा हा विषय आहे. पहा, चांगुलपणा कसा वाईट होतो. जी वाईट गोष्ट वाईटाच्या रूपाने येते तिला नष्ट करणे फार सोपे असते, परंतु जी वाईट गोष्ट चांगल्याचे पांघरून घेऊन येते तिला नाहीसे करणे फार कठीण जाते. जसे सीतेसमोर रावण आणि हनुमंतासमोर कालनेमी राक्षस आले तेव्हा त्यांना सीता आणि हनुमंत ओळखू शकले नाहीत, कारण त्या दोघांचा साधू वेश होता. युद्धरूप कर्तव्य कर्म करणे वाईट आहे आणि युद्ध न करणे चांगले आहे असा अर्जुनाचा समज आहे. अर्थात अर्जुनाच्या मनात धर्मरूपी म्हणजे हिंसा त्याग चांगुलपणाच्या वेशात कर्तव्य त्यागरूपी वाईट कर्म आले आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्यांना कर्तव्य त्यागरूपी वाईट कर्म वाईटाच्या रूपाने दिसत नाही. कर्तव्य त्यागायचं त्यांच्या मनामध्ये आलेलं आहे, ते चांगल्याच वस्त्रामध्ये आलेलं आहे. हिंसेचा त्याग मी करतोय पहा, पण ते प्रत्यक्षामध्ये कर्तव्याचा त्याग करतायत. आपल्या हिंसेचा त्याग करण्याचं पांघरून पांघरलेलं आहे त्यांनी. कारण अंतःकरणाच्या पहा त्यांना कर्तव्य त्यागरूपी वाईट कर्म वाईटाच्या रूपाने दिसत नाही, कारण अंतःकरणात स्वजनांच्या शरीराविषयी मोह आहे. म्हणून या वाईट गोष्टीला नष्ट करण्यात भगवंताला खूप कष्ट पडत आहेत आणि वेळ लागत आहे. आजकाल समाजात ऐक्याच्या नावाखाली वर्ण आश्रमाच्या मर्यादा नष्ट करण्याचा प्रयत्न होत आहे. ही वाईट गोष्ट ऐक्यरूपी चांगल्या गोष्टीचा वेश धारण करून आल्याने वाईट रूपात दिसत नाही. म्हणून वर्ण आश्रमाच्या मर्यादा नष्ट झाल्यास परिणामी लोकांचे केवढे पतन होईल, लोकात किती असुरभाव निर्माण होईल याकडे दृष्टीच जात नाही. तसेच द्रव्य मिळवण्याच्या निमित्ताने लोक खोटेपणा. आता इथे हा एक भाव आहे की वर्णाश्रमाचा आज त्याची आवश्यकता आहे का हे आपण पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की अद्वैत आहे, तिथे असा कुठलाच भेदभाव नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अद्वैत हीच सृष्टीची रचना करत असताना भगवंतांनी रचले, बाकी ज्या गोष्टी ह्या मानवनिर्मित आहेत. शाश्वत म्हटलेलं आहे सनातन धर्माला, सनातन परंपरांना नव्हे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्या परंपरा शाश्वत आहेत, सनातन आहेत, हे अर्जुनासारखं तुमच्या माझ्यासारख्या लोकांचं मत आहे. परंतु अद्वैत ज्यावेळेला हा वेदांत आपण शिकत आहोत, लक्षात घ्या, वेदांत जाणून घेतो साक्षात भगवंताकडून, भगवान श्रीकृष्णाकडून, तो जाणून घेत असताना आपल्या मनातले हे सगळे भेदभाव नष्ट होतील निश्चितपणाने. एकी जी आहे, ऐक्यरूपता जी आहे, ती तर भगवंतांनीच सांगितली आम्हाला. त्याच्यामुळे समाजाचे पतन होईल ही भीती अनाठाई आहे. वारकरी संप्रदायामध्ये वारीमध्ये आम्ही जातो त्यावेळेला 70 वर्षाचा म्हातारा मनुष्य 7 वर्षाच्या लहान पोराला त्याच्या चरणाला स्पर्श करतो आणि माऊली म्हणतो. कसलेच भेदभाव राहत नाहीत तिथे, कुठला वर्ण आणि कुठला आश्रमाचा भेद.
कुठला लिंगांचा भेद, कुठला वयाचा भेद, कसल्याही प्रकारचा धर्माचा भेद, जातीचा भेद, संप्रदायाचा भेद काहीही राहत नाही. तिथे सगळे माऊलीमय झालेले असतात, माऊलीच झालेले असतात सगळे. हीच तर परमात्मा सिद्धी आहे. नुसते त्या वारीमध्ये शिरलात ना तरी प्राप्त होते. इथे हे सगळं खरं सांगायचं तर, समजून घ्यायचं असेल तर एकदा तरी वारीत जाऊन यावं, हे समजेल. अनेक ठिकाणं आहेत अशी की जिथे साक्षात ती परमात्मा सिद्धी अनुभवायला मिळते, अनुभवायला. याची डोई याची देही, साक्षात ते सगळे तिथं अनुभवायला मिळतं. तर अशा प्रकारे ही एकरूपता आहेच. पहा, सगळं विठ्ठल आहे, त्याच्याशिवाय काहीच नाही. तसेच द्रव्य मिळवण्याच्या निमित्ताने लोक खोटेपणा, कपट, बेईमानी, धूर्तपणा, फसविणे, विश्वासघात करणे इत्यादी इत्यादी दोषांनाही दोषरूपाने मानत नाहीत. येथे अर्जुनाच्या मनामध्ये धर्माच्या रूपात अशी वाईट गोष्ट येत आहे की आम्ही भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादी महानुभावांना कसे मारू शकतो, कारण आम्ही धर्माला जाणतो. तात्पर्य, अर्जुन ज्या गोष्टीला चांगली मानत आहेत ती वास्तविक वाईटच आहे, म्हणून त्यात चांगुलपणाची मान्यता असल्याने ती वाईट रूपाने दिसत नाही. पहा, इथे त्यांनी भगवंताला महानुभाव म्हणून संबोधन केलेलं आहे आणि अशा महानुभावामध्ये माझे गुरु, माझे पितामह येतात, तर महानुभाव जे आहेत त्यांना मारणं योग्य नाही म्हणून ते भगवंताला सांगतात, तुमच्यासारखेच ते आहेत म्हणून सांगतात. पहा, आता इथे परिशिष्ट भाव असा आहे की महानुभावान भीष्माचार्य, द्रोणाचार्य इत्यादी गुरुजनांचा अनुभव अंतःकरणातील भाव श्रेष्ठ आहे, कारण युद्ध करीत असतानाही त्यांच्यात पक्षपात नाही, असं इथे स्वामीजी सांगत आहेत आपल्याला. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? भगवंताच्या वचनात अशी विलक्षणता आहे की ते अर्जुनाच्या अंतःकरणावर आपला प्रभाव टाकीत चालले आहेत, ज्यामुळे अर्जुनाला आपल्या युद्ध न करण्याच्या निर्णयात अधिक संदेह होत चालला आहे. अशा अवस्थेला प्राप्त झालेले अर्जुन म्हणतात, ते काय म्हणतात ते पुढच्या श्लोकात आपण पाहूया. ओम परमात्मने नमः.